साताऱ्यात आढळला JN.1चा संशयित रुग्ण. वुहान व्हायरस पुन्हा डोकं वर काढतोय. भारतामध्ये या भारताच्या नवीन व्हेरियंटने शिरकाव केलाय. केरळमध्ये या व्हायरसचं मोठ्या प्रमाणात रुग्ण हे आढळून येत आहेत, त्यामुळं खळबळ उडाली होती. त्यातच हा व्हायरस पुन्हा डोकं वर काढतोय अशीच परिस्थिती आहे. त्यातच पुण्यातील गटारीमध्ये केलेल्या तपासणी अहवालातून गटारीमध्ये या व्हायरस असल्याचं खळबळ उडाली होती. त्यातच सातारा जिल्हा रुग्णालयामध्ये कोरोना सदृश आजाराची लक्षणं असणाऱ्या रुग्णास उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. लक्षणे ही कोरोना सदृश असल्याकारणाने या रुग्णाची कोरोना तपासणी करण्यात आली होती. ही तपासणी पॉझिटिव्ह आल्याने या रुग्णाला नवीन व्हेरियंटची लागण झाली आहे का हे पाहण्यासाठी नमुने पुण्यात पाठवण्यात आले आहेत. त्यामुळं सातारेकरांची चिंता मात्र वाढली आहे.
हा, राहुल जाधव सर बोलताय का?
हो.
सर, पत्रकार उमेश लांडगे बोलतोय साताऱ्यावरून.
हो, बोला की.
सर, आपल्या जिल्हा रुग्णालयात JN.1चा एक रुग्ण सापडला अशी माहिती मिळाली होती, ती खरी आहे का?
कोविड पॉझिटिव्ह आहे तो.
बर.
आणि त्याचं आता जिनोम सिक्वेन्सिंग करायचं आहे आम्हाला, ते आम्ही सॅम्पल पाठवते पुण्याला NIVला.
बर.
जिनोम सिक्वेन्सिंग झाल्यानंतर आपल्याला ते कोविडचा कुठला प्रकार आहे तो कळतो.
नेमकं बर. आणि त्याचे लक्षणं कशी आहेत?
असं. लक्षणं सध्या माइल्ड स्वरूपाचे आहेत, ताप, सर्दी, खोकला तर सध्याच्या पेशंटला.
आणि आणि कुठून आला आहे तो, कुठल्या गावातून?
पुसेसावळी.
पुसेसावळी. बर. आणि त्याची काय हिस्ट्री काय आहे का सर, काय कुठून आलाय किंवा त्याचं काय बाहेरचे संपर्क काय आहेत का?
नाही, तो ॲक्च्युली आरोग्य कर्मचारीच आहे व्यक्ती, पेशंट.
बर बर.
लॅब टेक्निशियन आहे.
बर.
आपल्या गव्हर्नमेंट सेटअपलाच काम करतात.
बर.
बाकी काही ट्रॅव्हलिंग हिस्ट्री नाही आहे.
नाही ना, म्हणजे त्यात कुणीतरी.
नाही.
बर, म्हणजे ठीक आहे सर, thank you sir.
हो, ठीक.